मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. देशात वर्ष 2024-25 मध्ये अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन झालं असून त्याबद्दल आपण सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करत असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज लोकसभेत सांगितलं. देशात यावर्षी एकूण 3,57,732 दशलक्ष टन इतकं अन्नधान्याचं उत्पादन होण्याचा अंदाज आहे आणि ते गेल्या वर्षीच्या तुलनेत 7.65% अधिक आहे, असं ते म्हणाले. केंद्र सरकारची धोरणं आणि शेतकऱ्यांच्या अथक परिश्रमामुळे हे साध्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली देशात 31 मार्च 2026 पर्यंत डाव्या विचारसरणीच्या नक्षलवादाचं समूळ उच्चाटन होईल, अशी माहिती केंद्रीय मंत्री नित्यानंद राय यांनी लोकसभेत दिली. या आधीच्या सरकारांनी हा प्रश्न त्या त्या राज्यांपुरता सीमित असल्याचं गृहीत धरलं होतं. त्यामुळेच त्यासाठी मजबूत राष्ट्रीय धोरण किंवा निर्णायक भूमिकेचा अभाव दिसून आल्याचं ते म्हणाले. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं व्यापक आणि प्रभावी धोरणं राबवली असून राज्य सरकारच्या साथीनं प्रयत्न केले आहेत, असं त्यांनी सांगितलं. देशात प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य असून कोणत्याही प्रकारे त्यांची गैरसोय खपवून घेतली जाणार नाही, अशी ग्वाही केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी आज लोकसभेत दिली. देशातील विमान वाहतुकीची स्थिती हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं ते म्हणाले. इतर विमान कंपन्या सुव्यवस्थित सेवा देत असून विमानतळावर प्रवाशांची गर्दी किंवा इतर गैरसोयींचं प्रमाण हे अत्यल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. नागरी विमान वाहतूक संचालनालयानं इंडिगो कंपनीला कारण दाखवा नोटीस पाठवली असून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे. या चौकशीच्या अहवालानंतर कठोर कारवाई केली जाईल. कोणत्याही परिस्थितीत प्रवाशांना त्रासदायक ठरणाऱ्या कितीही मोठ्या कंपनीवर कठोर कारवाई करायला केंद्र सरकार मागे पुढे पाहणार नाही, असं ते म्हणाले. भारताचं हवाई वाहतूक क्षेत्र प्रवाशांसाठी अधिक अनुकूल करण्यासाठी पावलं उचलली जात असल्याचं त्यांनी सांगितलं.